चला बघा, मी आज भाजी तोडायला आलेली आहे. खूपच मस्तपैकी याची भाजी आहे. याला काय बोलतात रे सर की कवळी कवळी आहे छान. हे बघ इकडं किती आहे.
या फिर बात ही कुछ और है? कुछ और कहना चाहती हो?
तर लवकर लवकर साफ.
लेकिन क्यों? मलिश्का की चिंता करने की क्या जरूरत है? कर लेना। आज तक नीलम भाभी ने कब डॉक्टर साहब।
तिकडे तिला. चला बघा, भाजी आणली शेतातनं, मस्तपैकी बसून साफ केली आहे. आता दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले. चला आता बनवूया, खूपच छान होते ही कुरडूची भाजी. चला कढई ठेवली आहे, तेल टाकलं, राईच्या तेलात बनवत आहे मी. चला आता थोडंसं जिरं टाकते. मस्त तेल गरम झालंय. या भाजीला कांदा आणि लसूण भरपूर घ्यायचा, म्हणजे छान होते भाजी ही. आता मिरची टाकली आहे, आता टाकूया कांदा आणि आता लसूण. बघा लसूण भरपूर घेतला. ही कुरडूची भाजी आमच्या खानदेशमध्ये खूप होती भाजी, भुईमुंगामध्ये, आता पावसाळ्यामध्ये. या हिरव्या भाज्या आहेत ना, राईच्या तेलात छान होतात, त्याच्यासाठी मी राईच्या तेलात बनवत आहे. मला तर आवडतं राईचं तेल, खूप चांगलं असतं राईचं तेल. चला आता टा-, आता टाकूया मीठ. छान झाला कांदा परतून. आता आता भाजी टाकून घेऊया. या सीझनमध्ये येते ही भाजी पावसाळ्यामध्ये. आता हे खालवर करून घेऊया परतून आणि मग नंतर दुसरी भाजी टाकूया. भाजीला का नाही पिळून घ्यायचं बरं का, पिळून मग टाकायची आहे आणि कापायचं नाही भाजीला, असंच खुडून बनवायची, छान होते. कवळी आहे ना त्याच्यासाठी. चला आता मस्तपैकी मिक्स करून झालेले आहे. आता छान शिजू द्यायची आहे त्याला, झाकण नाही ठेवायचं आहे, असं साईडला करून द्यायचं आहे. जे पाणी सुटलंय ना ते जळून जात आहे. हे बघा जास्ती पाणी सुटलं तर मग साईडला लावली होती भाजी. आता भाजी झाली आहे, तयार आहे. पाणी सगळं सुकून गेलंय. मुगाच्या डाळीचं वरण, भात, भाकर, ज्वारीची. हे आता कुरडूच्या कुरडूच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला तर न सबस्क्राईब करा, नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. Bye bye.